नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, Stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजचा बॅक फ्रंट कशा पद्धतीने स्टिच करायचं, गोट कसा द्यायचा ते सविस्तर पाहिलेलं होतं. आता या व्हिडिओमध्ये आपण बाही फोल्ड अगोदरच करून घेतलेली आहे. बाही कशी लावायची ते पाहणार आहोत. बाहीचा बॅक कोणचा, बाहीचा फ्रंट कोणचा तेही सविस्तर मी तुम्हाला दाखवणार आहे. बऱ्याच जणींना काय होतं, बॅक आणि फ्रंट समजत नाही आणि मग त्यांचा बाही जोडताना प्रॉब्लेम होतो आणि ब्लाऊज शिवल्यानंतरही प्रॉब्लेम येतो. तर बघा, इथे मी बाही दोन्हीही अर्ध्या अर्ध्या करून घेतलेल्या आहेत. खालचा भाग आहे तो मोठा आहे आणि वरचा जो आहे तो छोटा आहे. बघा, म्हणजे अर्धा इंचानं गॅप दिलेला आहे. तर जो मोठा आहे तो बॅक असं म्हणायचं आणि जो छोटा आहे तो फ्रंट आहे. तर बघा, ज्या साईडनं आपण दुमडी पट्टी केलेली आहे त्याच्या आतल्या साईडनेच अशा खुणा करायच्या. मोठ्या बाजूला बॅक आणि पुढच्या बाजूला म्हणजे खड्ड्यावाल्या बाजूला किंवा जो छोटा भाग आहे त्याला फ्रंट अशा खुणा करायच्या आहेत. आता हे जोडायचं तर कसं जोडायचं, तर बघा इथे या पद्धतीने शोल्डर व्यवस्थित ठेवून घ्या. शोल्डरचं सेंटर बघा आणि इथे आपण सेंटर काढलेलं आहे. बघा, या पद्धतीने सेंटर काढलेलं आहे. तर बाही कुठली कुठे आली पाहिजे हेही चेक करून घ्यायचं आहे. बघा, ही आहे खड्ड्यावाली बाजू किंवा छोटीची बाजू आहे ती पुढे आलेली आहे, फुगीर भाग मागे. इथे नॉच दिलेला आहे. बघा, सेंटरही काढायचं तुम्हाला जर जमत असेल तर. बघा, हे एफ म्हणजे फ्रंट, तो बॅक म्हणजे पाठीमागचा भाग. तर हे या पद्धतीने येणार आहे. आता उलटी बाही करायची या पद्धतीने आणि इथे मशीनच्या 3च्या पॉईंटची टीप टाकून घ्यायची आहे. बघा, इथे 3च्या पॉईंटने आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. तर 3च्या पॉईंटने पूर्ण बाही जोडून घ्यायची. बाही कुठे जास्त खेचायची नाही किंवा जास्त सैलही सोडायची नाही. जसा खालचा वरचा कपडा दोन्ही एकसारखे धरायचे आणि बाही जोडताना अर्धा पाव इंच कमी पडली तरीही चालते, फक्त जास्त होऊ नये किंवा एक हात 1.5 इंच कमी पडू नये. तसं जर होत असेल तर बाहीचा भाग किंवा खालचा भाग जर एक हात 1.5 इंच कमी पडत असेल तर फक्त तो भाग, जो भाग कमी पडतो आहे तो नॉर्मल खेचायचा आणि जो भाग म्हणजे जास्त आहे तर तो नॉर्मल ठेवायचा, त्याला अजिबात टच करायचा नाही. बघा, इथे एकदम व्यवस्थित बाही जुळलेली आहे आणि अर्धा ते पाव इंच कमी जास्त झाली तरीही चालतं, फिटिंगमध्ये जातो तेवढा भाग, त्यामुळे काही इश्यू होत नाही तेवढ्यानं. तर बघा, इथे 3च्या पॉईंटने पूर्ण मी एक सेंटरपासून बाही जोडून वापस अर्ध्यापर्यंत आणली, अर्ध्यापासून वापस सेंटर, सेंटरपासून दुसऱ्या बाजूला. तर बघा, या पद्धतीने बघा कुठेही प्लेट्स वगैरे आलेल्या नाही आहेत. आता दुसरा भाग जोडायचा आहे. इथेही बॅक फ्रंट चेक करायचं. शक्यतो तुम्ही अगोदरच बॅक फ्रंट चेक केलेलं असेल तर अशा चुका होतच नाहीत, उलट्या सुलट्या बसत नाहीत. त्यासाठी इथे बघा ही बरोबर आलेली आहे, आपण सुरुवातीपासूनच चेक करून लावली. बघा, मी वरचा भाग जो आहे नॉर्मल खेचत आहे आणि खालच्याला अजिबात टच केलेलं नाही आहे. खालच्या हातानं फक्त एक सरळ लाईनमध्ये आलेला आहे. हे बघा, पाव इंच कपडा कमी आहे तर एवढा चालून जातो, काहीही प्रॉब्लेम येत नाही.
आता कपडा फोल्ड करायचा, उलटा करायचा आहे आणि लगेच टीप, कारण कट करून घ्यायचं नाही, कट करण्यामध्ये वेळ जास्त जातो. तर इथे कट न करता डायरेक्टच कपडा उलटा करायचा आणि टीप टाकून घ्यायची. बघा सेंटरपासून वापस शेवटपर्यंत आलो, शेवटापासून सेंटर, आता सेंटरपासून वापस दुसऱ्या बाजूला शेवटपर्यंत जायचं आहे. या पद्धतीने बाही जोडली तर एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट बसते. बघा जरी इथे पाव पाव इंचाचा जरी गॅप बसला किंवा अर्धा अर्धा इंचाचा गॅप बसला तरी सेंटरवरून जोडल्यामुळे ते दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच कमी पडते. आणि तुम्ही बऱ्याच जणी काय करतात, एकच साईडने जोडतात. एक साईडने जोडली तर एका साईडने तर बाही बरोबर येते, सेंटरला सेंटर मॅच होत नाही आणि एका साईडला एखाद इंचानं कमी पडतं. मग अशा वेळेस खूप प्रॉब्लेम येतो बाहीला. तर बघा इथेही बघा एकदम व्यवस्थित बाही जोडल्या गेलेली आहे. त्यानंतर बघा सेंटर या पद्धतीने धरायचं आणि पाठीच्या भागाचंही सेंटर काढायचं आहे. तर पाठीच्या भागाचं सेंटर कसं करायचं, तर ही पाठ या पद्धतीने अर्धी करायची आणि जिथे अर्धी आलेली आहे तिथे या पद्धतीने खून किंवा मार्किंग करून घ्यायची आहे. आता जिथे मार्किंग केलेली आहे तिथे इथे बघा ही जी हुकपट्टी आहे त्याच्यावरती बरोबर ठेवायची आहे आणि इकडे बघा किती एक्स्ट्रा निघते ते चेक करायचं, निघलेला भाग एक्स्ट्रा बाहेर निघू द्यायचा आहे. तर बघा इथे जेवढं आपल्याला बाही कमी पडली होती तेवढा तर भाग इथे सहजच बाहेर निघून जात आहे. बघा तुम्ही डबल बघा या पद्धतीने इथे टीप टाकून घेतली, सेंटरला लावलं आणि या पद्धतीने कपडा पूर्ण सरळ धरून घ्यायचा आहे. बघा खालच्या बाजूला एकदम कमी आहे, वरच्या बाजूला एवढं जास्त आहे, म्हणजे हा फ्रंटचा भाग एवढा जास्त होता, बाही कमी पडली होती तो भाग कव्हर झालेला आहे आपला. दुसऱ्या बाजूनेही सेम तेच करायचं आहे. इथे बघा बाही अर्धी करायची, थोडीशी टीप टाकायची, म्हणजे आपण समोरून धरायला आपल्याला हात दोनच असतात, तर मशीनमध्ये कपडा गुंतला म्हणजे व्यवस्थित जातं. इथे बघा आता ही काजेची पट्टी जी आहे आपण मार्किंग केल्याच्या पुढे सोडायची किंवा या पद्धतीने दुमडवायची, तर मी पुढे सोडलेली आहे आणि इथे टीप टाकून घेत आहे. बघा इथेही सेम त्याच पद्धतीने जिथे कपडा थोडासा बाहीला कमी पडला होता तेवढा भाग बाहेर निघलेला आहे, पाहू शकता या पद्धतीने हा भाग बाहेर निघलेला आहे, म्हणजे दोन्हीकडूनही सेम झालेला आहे. आता कपडा उलटा करायचा आणि आतल्या साईडने इथे दाबटीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. या पद्धतीने दाबटीप टाकून घ्यायची. दुसऱ्याही बाजूला सेम त्याच पद्धतीने दाबटीप टाकून घ्यायची. दोन्हीही बाजूच्या आपल्या दाबटीप झाल्या का मग आपण लगेचच काय करायचं, आपली मेजरमेंट घ्यायला सुरुवात करायची. मेजरमेंट कसे घ्यायचे, दंडघेर, बगल, कंबर, त्याचा चौथा भाग कसा काढायचा ते सविस्तर तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा आता त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, बघा पाठीचा भाग पूर्ण व्यवस्थित झालेला आहे. आता हे जे ब्लाऊज आहे मेजरमेंटचं आहे. आता हा जो ब्लाऊज आहे याचा आपण पूर्ण कंबर घेणार आहोत. तर ही हुकपट्टी आहे, सॉरी काजपट्टी. तर खालच्या आपल्या शिवलेल्या ब्लाऊजची ही काजपट्टीच घ्यायची आणि या पद्धतीने आपल्याला मोजून घ्यायचं आहे. बघा पूर्ण ब्लाऊज या पद्धतीने मोजायचं आहे. तर एवढं ब्लाऊज एक्स्ट्रा आहे आपण शिवलेलं, तर ते किती इंच आहे चेक करू. 5 किंवा 7 इंच भरतं. तर बघा सॉरी 6 इंच भरतं, 5 किंवा 6 इंच, 7 नाही. तर इथे बघा 6 इंच भरलेलं आहे, 6च्या अर्ध 3 आणि 3च्या अर्ध 1.5. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, आतल्या बाजूने 1.5-1.5 इंचाचं मार्किंग करायचं आहे. जिथे आपण टीप टाकली होती त्या टिपेपासून पुढे 1.5 इंचाचं मार्किंग करायचं आहे. डाव्या साईडला आणि उजव्या साईडला दोन्हीकडेही 1.5-1.5 इंचाचं मार्किंग करायचं आहे. माझ्या सवयीनुसार मी एकाच साईडला मार्किंग करते, तुम्ही नवीन आहात दोन्ही साईडला मार्किंग केलं तरीही चालेल. तर बघा आता त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे दंडघेर, बगल. तर बघा इथे दंडघेर घेणार आहे मी. दंडघेर आहे 6.75. बघा इथे 7ला थोडंसं कमी आहे म्हणजे 6.75 आहे. बगल इथे 8.25 आहे. बघा इथे 8च्या थोडंसं पुढे आहे म्हणजे 8.25. तर इथे 6.75 वरती आपण एक मार्किंग करून घेऊयात या पद्धतीने. त्यानंतर 8.25 वरती एक मार्किंग करून घेऊयात आपण. इथपासून इथे 8.25 वरती एक मार्किंग. कपडा बघा मी कसा ओढलेला आहे, सेम त्याच पद्धतीने तुम्ही ओढायचा म्हणजे ब्लाऊज व्यवस्थित बसतो. आता इथे एक पट्टीने लाईन टाकून घ्यायची आहे, म्हणजे याच पद्धतीने तुम्हाला टिप टाकायची आहे आणि अशीच तुमची ही टिप सरळ येणार आहे. बघा इथे मी सरळ टिप टाकून दाखवलेली आहे. आता दुसऱ्या बाजूचंही मार्किंग त्याच पद्धतीने सेम घ्यायचं आहे, दंडघेर, बगल आणि त्यानंतर लाईन टाकून घ्यायची. पण मी तुम्हाला बिना लाईनचंच दाखवणार आहे. बिना लाईनमध्येही मला जमतं कारण अनुभव आहे किंवा सवय आहे. तुम्हालाही अनुभव किंवा सवय असल्यावर तुमची ही टिप सरळच येणार आहे. बघा इथे सुरुवातीला लॉक करा, नंतर टिप टाकायला सुरुवात करा, शेवटला लॉक करा आणि एकसारखे आपल्याला 4 टिपा टाकायच्या आहेत. ही एक झालेली आहे, ही दुसरी आहे, लॉक केलं, त्यानंतर स्टार्टला लॉक करून तिसरी लॉक केलं, त्यानंतर चौथी. बघा या पद्धतीने मी 4 आणि अगोदर बॉक्स टिपची एक साधी टिप होती ती 5 टिप आतमध्ये आहेत इथे. आता याही साईडला आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, माझा हा ब्लाऊज तुम्हाला मी शिकवायला बरेच दिवस लागले असतील, पण तुम्ही जर या पद्धतीने जर ब्लाऊज शिवला तर तुमचाही परफेक्ट येणार आहे आणि तुम्हीही याच पद्धतीने शिवणार आहात. तुम्ही एक ब्लाऊज या पद्धतीने शिवून बघा कशा पद्धतीने येतो याचा मला रिप्लायही द्या.
तरच मला समजेल की मी शिकवलेलं तुम्हाला कितपत समजलेलं आहे आणि तुम्ही कितपत करून पाहिलेलं आहे. तर या पद्धतीने बघा दोन्ही साईडची फिटिंग झालेली आहे. आता मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर बघा इथे बघा फिटिंग केल्यानंतर अजिबात कपडा खाली वरी कमी जास्त नाही आहे. बघा इथे सेंटर पॉईंट बगलेत बघा, बगलेमध्ये बऱ्याच जणींच्या अशा लाईन्स येत नाहीत, चारही लाईन्स सेम म्हणजे येत नाहीत बाही जोडल्यावर. इथे बघा दोन्ही साईडने मी तुम्हाला दाखवते, एखाद पॉईंट इकडे तिकडे झाला तरीही चालतं, पण बघा दोन्हीमध्ये अतिशय सुंदर झालेलं आहे. कटोरी पाहू शकता. श्री स्वामी समर्थ.